दक्षिण सोलापूर मतदारसंघात सुभाष देशमुख यांच्या प्रचाराकरता नितीन गडकरी यांनी सभा घेतली. यावेळी त्यांनी मतदारांशी संवाद साधला. काँग्रेसच्या काळात शिक्षण, इमारत, रस्ते यांचा विकास झाला असता तर आज महाराष्ट्र अजून पुढे असता. काँग्रेस पक्षाच्या 70 वर्षाच्या कार्यकाळावर गडकरींनी टीका केली आहे. संविधान बदलण्याकरता काँग्रेसकडून प्रचार करण्यात आलाय, तर कुणी आलं तरी संविधान बदलू शकत नाही असं गडकरी म्हणाले.
त्यामुळे 75 साली इमर्जन्सी लागली. त्या काळामध्ये काँग्रेस पक्षाने बाबासाहेबांच्या संविधानाच्या धज्ज्या उडवल्या, स्वतःच्या स्वार्थाकरता संविधानाला तोड भरून टाकलं. आणि 77 साली ज्यावेळी पुन्हा एकदा जनता पार्टीचं राज्य आलं तर पूर्ण संविधान पुन्हा सुधारण्याचं काम पार्लमेंटमध्ये त्या सगळ्या सुधारणा करण्याचं काम जनता पार्टीच्या काळात झालं. पण आता हेच सांगतात आहेत की बाबासाहेबांचं संविधान बदलणार. मला सांगा, खरं म्हणजे या चोराच्या उलट्या बोंबा आहे. उलटा चोर कोतवाल को डाटे, की ज्यांनी संविधानाच्या धज्जिया उडवल्या तेच आता इकडे आपल्याकडे येऊन आपला खोटा प्रचार करत आहे.